महागाई वाढली असली तरी दैनंदिन लागणाऱ्या वस्तूंचा व्यवसाय नेहमीच चालतो. जर तुम्ही कमी गुंतवणुकीत जास्त नफा मिळवायचा विचार करत असाल तर गाडीवरून कांदा विक्री हा उत्तम व्यवसाय ठरू शकतो. आज आपण जाणून घेऊ हा व्यवसाय कसा करायचा आणि जास्त फायदा कसा मिळवायचा. गाडीवरून कांदा विक्री सुरू करण्यासाठी काही गोष्टींची तयारी करावी लागते. गाडी निवड. तुम्ही छोटा टेम्पो, पिकअप व्हॅन किंवा मोठी सायकल ट्रॉली वापरू शकता. कांदा कुठून घ्यावा? लोकल बाजारपेठ, थेट शेतकरी किंवा घाऊक विक्रेते यांच्याकडून स्वस्त भावात कांदा घ्या. दर ठरवा. बाजारातील किरकोळ भाव आणि स्पर्धा लक्षात घेऊन योग्य दर ठरवा. गाडीवरून विक्री करताना प्रभावी पद्धत वापरणे महत्त्वाचे आहे. ठराविक वेळ आणि भाग ठरवा. लोक सकाळी किंवा संध्याकाळी जास्त खरेदी करतात, त्यामुळे योग्य वेळी योग्य ठिकाणी जा. आकर्षक हाक मारा. ताजा कांदा घ्या, स्वस्त आणि चांगल्या प्रतीचा कांदा अशी प्रभावी हाक दिली तर लोक लवकर आकर्षित होतील. डिस्काउंट आणि ऑफर द्या. पाच किलो घेणाऱ्याला एक किलो मोफत किंवा मोठ्या खरेदीवर थोडी सूट द्या. जास्त विक्री आणि नफा मिळवण्यासाठी ताज्या कांद्याची हमी द्या. खराब कांदा टाळा, चांगला माल ठेवा. दर स्पर्धात्मक ठेवा. मार्केटपेक्षा किंचित कमी दर ठेवल्यास जास्त ग्राहक मिळतील. सोबत इतर भाजीपाला घ्या. कांद्यासोबत बटाटा, लसूण, टोमॅटो विकल्यास विक्री वाढेल. विनम्रपणे वागा. चांगली सेवा दिल्यास ग्राहक पुन्हा पुन्हा खरेदी करतील. तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी व्हॉट्सॲप ग्रुप बनवा. परिसरातील ग्राहकांचा ग्रुप तयार करून त्यांना रोजच्या ऑफर्स आणि मालाची माहिती द्या. सोशल मीडियाचा वापर करा. फेसबुक, इंस्टाग्रामवर तुमच्या व्यवसायाची जाहिरात करा. घरपोच सेवा द्या. काही ग्राहकांना घरी पोचवण्याची सुविधा दिल्यास विक्री वाढेल. पाच हजार रुपये दहा हजार रुपये गुंतवणुकीत सुरुवात करा. प्रत्येक भागात दररोज पन्नास ते शंभर किलो कांदा विकण्याचे लक्ष्य ठेवा. गेल्या आठवड्यातील विक्री तपासा आणि भविष्यासाठी नियोजन करा. गाडीवरून दारोदारी कांदा विकण्याचा व्यवसाय हा कमी गुंतवणुकीत सुरू करता येणारा, सतत मागणी असलेला आणि चांगला नफा मिळवून देणारा व्यवसाय आहे. योग्य नियोजन, प्रभावी विक्री तंत्र आणि ग्राहकांशी चांगले संबंध ठेवल्यास हा व्यवसाय मोठ्या प्रमाणात वाढवता येतो.
जर तुम्ही स्मार्ट पद्धतीने मार्केटिंग आणि व्हॉट्सॲप, सोशल मीडिया यांचा वापर केला तर तुमचा व्यवसाय आणखी यशस्वी होऊ शकतो. मेहनत आणि योग्य योजना केल्यास तुम्ही या व्यवसायातून महिन्याला चांगला फायदा मिळवू शकता. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या शंका आणि सूचना कमेंटमध्ये लिहा आणि Marathi Mitra चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्यावसायिक टिप्ससाठी भेटूया पुढच्या व्हिडिओ.